हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या नऊ एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा या सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व असतं. गुढीपाडवा हा पिकांच्या कापणीचा प्रतीक आहे आणि याच दिवशी ब्रह्मदेवांनी या ब्रह्मांडाची निर्मितीची सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विजयाचं प्रतीक म्हणून सुद्धा महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. त्याचप्रमाणे गुढीपाडवा हा वाईटावरती चांगल्याची मात म्हणून सुद्धा आपण साजरा करत असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये गुढी उभारली जाते आणि गुढी उभारल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती या दूर होत असतात आणि त्यासोबतच आयुष्यामध्ये समृद्धी येत असते आणि सौभाग्य आपल्याला प्राप्त होत असतं. तर या दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते आणि या सणाला देशातील वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडवा हा वर्षातील पहिला सण मानला जातो आणि या दिवशी गुढीची पूजा करून अनेक वेगवेगळे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी ही वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर रात्रीतनं आपलं नशीब हे बदलल्याशिवाय राहणार नाही आणि पुढील सात पिढ्या आपल्या घरामध्ये धनधान्य, पैसा, संपत्ती ही सुद्धा कमी पडणार नाही. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील गुढी जी आहे तर ती तुम्हाला सजवायची आहे. गुढी ही पारंपरिक पद्धतीने बांबूची तयार केली जाते आणि आपल्याला बांबू लावूनच ही जी गुढी आहे तर ती उभारायची आहे. गुढीवरती चांदीचा तांब्या किंवा पितळेचा तांब्या उलटा हा ठेवला जातो आणि गुढीला कपड्यांनी कडुनिंबाचा पाला, आंब्याचं पान किंवा फुलांची माळ ही लावली जाते आणि गुढी सजवल्यानंतर ही गुढी उभारली जाते. घराच्या बाहेर उंचावरती ही गुढी लावली जाते आणि त्यानंतर गुढीची पूजाही केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला गुढीला नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला गुढीची पूजाही करायची असते आणि यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण अन्नपूर्णा मातेची पूजा केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची, अन्नाची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे घरी बनवलेलं अन्न सुद्धा वाया जात नाही.
अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती अतिशय लोकप्रिय देवता मानली जाते आणि त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर वर्षभर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही आणि वर्षभर तुमच्या घराची भरभराट होईल. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सदैव अन्नपूर्णा मातेची सुद्धा कृपा राहील. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी जेव्हा आपण देवी देवतांना स्नान घालून त्यांची पंचोपचारे पूजा करणार आहोत तर त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये हळद कुंकू मिक्स करून त्याचं तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, धणे घ्यायचे आहे. जे आपण मसालामध्ये धणे वापरत असतो तर असे अखंड धणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि माता अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आता किती अर्पण करायचं आहे तर ते संपूर्ण तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीच्या खांद्यापर्यंत येतील अशा पद्धतीने हे धणे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धणे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अर्पण करण्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही धणे अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर माता अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप अगरबत्ती दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे, पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक प्लेट किंवा तामण घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जेवढे पण धान्य असतील जसं की गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ जे काही धान्य आहे तर ते सर्व धान्य तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि माता अन्नपूर्णेच्या मूर्तीसमोर तुम्हाला ते ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला वाटीतली जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे ती कोणाला जिथे कोणाला ती दिसणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ती ठेवायची आहे आणि धन तुम्ही जे अर्पण केलेले आहे तर ते तुम्हाला साईडला काढून ठेवायचे आहेत आणि यानंतर धान्य आपण जे अन्नपूर्णा देवीला अर्पण केले आहे तर ते धान्य सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्ही कोणत्याही कोपऱ्यामध्ये ही मूर्ती ठेवू शकता, फक्त ती कोणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने ती तुम्हाला ठेवायची आहे. फक्त गुढीपाडव्याच्या दिवशीच तुम्हाला ठेवायची आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती मूर्ती बाहेर काढायची आहे आणि यानंतर हे जे धान्य आपण अर्पण केलेलं आहे तर ते धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. आपण जे धणे अर्पण केलेले होते त्यातले काही धणे तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या घरातल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत आणि बाकीचे जे उरलेले धणे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या असणाऱ्या ज्या कुंड्या आहेत तर त्या कुंड्यांमध्ये किंवा झाडाच्या खाली तुम्हाला ते टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्या घराची नेहमी सुरक्षा होत राहते आणि कुटुंब सुद्धा आपलं नेहमी निरोगी राहतं आणि आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्यापासून आपल्या घरातील व्यक्तींना बाधा सुद्धा होत नाही.
अन्नपूर्णा मातेची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते आणि त्यामुळे असा हा एक छोटासा उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर कीड पडलेले धान्य असतील, खराब झालेले धान्य असतील किंवा पीठ असेल तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी बाहेर काढायचं आहे. चुकून सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये खराब झालेलं धान्य किंवा जे कीड पडलेलं पीठ आहे तर ते तुमच्या घरामध्ये तुम्हाला ठेवायचं. आपण जे धणे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अर्पण केलेले होते ते धणे तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला पांढरे शुभ्र तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये नेहमीच्या जागेवरती ठेवून द्यायचे आहे. अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. फक्त वर्षातनच आपल्याला हा उपाय करता येतो. धणे अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची पैशाची कमतरता पडत नाही आणि अन्नपूर्णा मातेची ही मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करून आणा आणि तिची विधिवत पंचोपचारे पूजा करून तुमच्या देवघरामध्ये तिची नक्की स्थापना करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.